वाढत्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचं संरक्षण करण्यासाठी बीडच्या अंबाजोगाई हो मधल्या एका तरुणानं एक अभिनव पाऊल उचललंय सौरभ बापूदेव कांबळे हा स्थानिक तरुणानं सायबर बंधू डॉट कॉम नावाची एक वेबसाईट विकसित केली आहे ज्याद्वारे आधार कार्ड पॅन कार्ड आणि मोबाईल नंबरचा होणारा गैरवापर थांबवता येऊ शकतो अंबाजोगाई हो शहरामधल्या नागझरी परिसरातल्या शिक्षक बापूदेव कांबळे यांचा मुलगा असलेल्या सौरभनं ही वेबसाईट तयार केली आहे सध्या तो एन आय टी कॉलेजमध्ये जालंधर पंजाब या ठिकाणी बी टेकचं शिक्षण घेतोय आणि त्याचं प्राथमिक शिक्षण हे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच झाले आजच्या डिजिटल युगामध्ये अनेकांच्या आधार पॅन किंवा मोबाईल नंबरचा गैरवापर होतो ज्यामुळे मोठं आर्थिक आणि कायदेशीर नुकसान सुद्धा होऊ शकतं आणि ह्या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन सौरवं ही वेबसाईट तयार केली आहे या वेबसाईटच्या माध्यमातून वापर करते त्यांचं आधार कार्ड पॅन कार्ड किंवा मोबाईल नंबरचा वापर हा कोणी कधी आणि कशासाठी केलाय याची माहिती मिळवू शकतात यामुळे आपल्या माहितीचा गैरवापर होतोय की काय हे वेळेचं समजून घेणं सुद्धा शक्य होतंय सायबर गुन्हेगारी रोखण्याच्या दिशेनं हे एक महत्वाचं आणि स्तूपे असं पाऊल मानलं जातंय संरक्षा ह्या संशोधनामुळे अनेक नागरिकांची फसवणूक टाळता येऊ शकते सुरुवातीला मी लेख लेख लिहिण्यापासून सुरुवात केली के ती त्यावेळी मग वेबसाईटवर फार काही लोक येत नव्हते हो मग त्यासाठी मी आधी विचार केला की ईमेल्स वगैरे पाठवून त्यावेळी बोट कंपनीचा डाटा ब्रीज झाला होता मग मी विचार केला की ईमेल्स मला इथे मिळून जातील मग हो त्याच्या ज्यावेळेस शोधात गेलो त्यावेळेस मग डार्क वेब टेलिग्राम वगैरे हे सगळं मला दिसलं मग त्यामध्येच मग मला अजून खूप काही डाटा बेसेस वगैरे मिळाले ज्याच्यामध्ये भारतीय लोकांची खूप काही माहिती वगैरे ब्रीज झाली होती त्यातच मला पॅन कार्ड आणि आधार कार्ड अशी जी भारतां भारतीयांसाठी जी सेन्सिटिव्ह माहिती आहे ती पण मिळाली मग विचार केला की सध्या ह्यावेळेस मला अजून तरी असं कोणती वेबसाईट मिळाली नाही की ज्याच्यामध्ये अशी माहिती लोकांना कळेल की त्यांचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड पीत झालंय का नाही त्यासाठी मग मी विचार केला के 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 की हे आपल्या भारतीयांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे मी त्यासाठीच ही वेबसाईट बनवली सध्या शासनाकडे एवढीच माहिती मागणी करेल की त्यांची जी सर ही जी कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम ही जी बॉडी आहे त्याच्यासोबत मला कोलॅबोरेट करता येईल कारण लोक अशी येऊन विश्वास ठेवायचे नाहीत की वेबसाईट खरंच त्यांच्यासाठी सुरक्षित आहे किंवा नाही जर सरकारचा सरकारचं को, कोलॅबोरेट झालं तर मग लोक विश्वास ठेवतील आणि चेक करत राहतील वेळोवेळी सायबर बंधू डॉट इन ही वेबसाईट आहे तुम्ही याच्यावर गेला की थोडं स्क्रोल केलं की तुम्हाला सगळे टूल्सची लिस्ट मिळून जाईल तिथे तुम्ही मग पॅन कार्ड आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे जे मुख्य तीन टूल्स आहेत त्याचा वापर करू शकतात ते तुम्हाला सांगतील की तुमचा पॅन कार्ड आधार कार्ड आणि मोबाईल नंबर ब्रिज झालाय का नाही पुढे मी कुठे ब्रिज झालाय याची सहित माहिती ऍड करेन याच्यामध्ये no. नाव ना। ना माझं सौरव कांबळे सौरव बापू देव कांबळे